भरपूर शुभेच्छा आणि आशीर्वाद गणेश चतुर्थीसाठी. आम्ही आता मानस सरोवरच्या जवळ आलो आहोत, जिथे गणपतीचा जन्म झाला होता किंवा निर्माण झाला होता. ह्या गणेश चतुर्थीला तो तुमची सर्व विघ्न दूर करो, तुमच्या परममुक्तीकडे जाण्यासाठी. जशी ह्या नदीला ओढ आहे समुद्रापर्यंत पोहोचण्याची, जे की साहजिकपणे घडून येतं. जर तुम्ही अडथळे उभे केले नाहीत तर तुम्ही सुद्धा त्याचप्रमाणे तुमच्या परम स्वरूपाकडे पोहोचाल. ही काही अवघड गोष्ट नाहीये. हे स्वाभाविक आहे ह्या नदीला समुद्राकडे जाणं. त्याचप्रमाणे हे स्वाभाविक आहे मनुष्य जीवनासाठी त्याच्या पूर्ण स्वरूपात बहरून येणं. जर तुम्ही अडथळे निर्माण केले नाहीत तर. अडथळे हे सगळे आपल्या मनामध्ये असतात. जर आपल्याला कळलं की आपलं मानसिक नाट्य कसं बाजूला ठेवायचं, मग आपण साहजिकच आपल्या परममुक्तीच्या दिशेने वाटचाल करू. ही माझी इच्छा आहे आणि माझा तुमच्यासाठी आशीर्वाद आहे. हे तुमच्यासोबत ह्याच जीवनकाळात घडू दे.